जय मल्हार न्यूज चॅनलच्या सवे प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार येथे पाच वर्षपूर्ती निमित्ताने शिवछत्रपती स्मारकावर जयघोषात सामूहिक दुग्धाभिषेक पूजन नंदुरबार येथील हिंदू सेवा सहाय्य समितीने गेल्या पाच वर्षापासून जुनी नगरपालिका स्थित शिवछत्रपतींचा स्मारकावर दररोज सकाळी साडेसात वाजता नित्य अभिषेक पूजन सुरू केले आहे या सेवेला अठराशे पंचवीस दिवस म्हणजे पाच वर्षपूर्ती निमित्ताने शिवछत्रपती पुतळ्याचे जयघोषात सामूहिक दुग्धाभिषेक पूजन कार्यक्रम तिथीनुसार अश्विन शुद्ध एकादशी शुक्रवार तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले कार्यक्रमाची सुरुवात शिवछत्रपतींचा पूर्ण घोषणाने पृथ्वीसिंह राजपूत करून जागृती पाटीलने प्रेरणामंत्राने सुरुवात केली धर्मसेवक डॉ नरेंद्र पाटील यांनी उपक्रम सुरू करण्याच्या उद्देशात सांगितले की ज्यांनी हिंद्वी स्वराज्य स्थापन केले त्या शिवछत्रपतींचे स्मरण एक किंवा दहा दिवस नव्हे तर प्रत्येक दिवसाची सुरुवात त्यांच्या स्मरणाने हिंदूंनी करावी महाराजांच्या पुतळ्याची नित्यसेवा व्हावी या उद्देशाने गेल्या वारा पाऊस यांची हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेंबक एकत्रित येऊन दररोज सकाळी साडेसात वाजता जुनी नगरपालिका स्थित शिवस्मारकावर नित्य अभिषेक पूजन करत आहेत तरी सर्व शिवभक्तांनी अभिषेक पूजनासाठी दररोज उपस्थित राहण्याचे आवाहन केले यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचे जयघोषात दुधाभिषेक गृहरक्षक दलाचे अधिकारी पावबा मराठे व कर्मचारी यांच्या हस्ते तर सुगंधी द्रव्यांनी जलाभिषेक श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष राजेश भरत मराठे विवेक राजपूत यांचा हस्ते करण्यात आले पूजन हिंदू जनजागृती समितीचे सतीश बाबुल माजी सैनिक अरविंद निकम यांनी केले महाराजांची सामूहिक आरती उपस्थित सर्वच शिवभक्तांनी केली देयमंत्राने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विनायक राजपूत यांनी केले या प्रसंगी मोठ्या संख्येने शिवभक्त हिंदुत्ववादी उपस्थित होते कार्यक्रम यशस्वीतेसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे जितेंद्र राजपूत राजू चौधरी उज्ज्वल राजपूत सुयोग सूर्यवंशी पंकज मुसळे जितेंद्र मराठे विनायक राजपूत पृथ्वीसिंह राजपूत या धर्मसेवकांनी परिश्रम घेतले सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार जय श्रीराम जय शिवराय जय शंभूराज नंदुरबार शहरामध्ये जुन्या नगरपालिके जवळ जे शिवस्मारक आहे या ठिकाणी हिंदू सेवा सहाय्य समितीकडून गेल्या पाच वर्षापासून म्हणजे अठराशे पंचवीस दिवस झाले सलग एकही दिवस न पड एकही दिवस खंड न पडता अखंडपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जे स्मारक आहे त्याच्या दररोज अभिषेक पूजन माल्या अर्पण हे मंत्र घोषामध्ये होत असतं आणि त्याला पाच वर्ष पूर्ण झाली हे पाच वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आम्ही काल मोठ्या प्रमाणावर त्याच्या सायंकाळी अभिषेक पूजन ठेवलेलं होतं सामूहिक दररोज सकाळी साडेसात वाजता असत पण हिंदू समाजातील बरेच लोकांना सकाळी येणं शक्य होत नाही मग किमान वर्षातून एकदा तरी त्यांना या सोहळ्याचा आनंद घेता यावा म्हणून सर्वांसाठी आम्ही काल सायंकाळी एक उत्कृष्ट असं दुधाभिषेक आणि जलाभिषेकाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता मोठ्या संख्येने हिंदू समाज त्या ठिकाणी एकत्रित आला होता महाआरती झाली मी समस्त हिंदू समाजाला आवाहन करतो की आपला वाढदिवस असेल सण उत्सव असतील किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज या नित्याभिषेक पूजनाला उपस्थित राहावं वर्षातून शिवजयंतीला असेल एकत्रित येतो काही जण वर्षातले दहा दिवस एकत्रित येतात परंतु जर का भक्ती करायची असेल तर ती नित्य असली पाहिजे आणि ते नित्य भक्तीचा एक उपक्रम म्हणून नित्य भक्तीचे एक साधन म्हणून शक्ती घेण्यासाठी आम्ही शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावर दररोज अभिषेक पूजन करतो आपण सर्वांनी सकाळी साडेसात वाजता जुन्या नगरपालिका स्थित शिवस्मारकावर नंदुरबार येथे उपस्थित राहावं अशी विनंती करतो